नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर बघा, प्रायव्हेट शाळेची म्हणू आपण किंवा खाजगी शाळेची जी पहिली जाहिरात आहे ती वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. पुढारी हे जे वृत्तपत्र आहे, वर्तमानपत्र आहे, त्या वर्तमानपत्रात ही न्यूज आलेली आहे आणि शिक्षणसेवक पाहिजेत अशा प्रकारची ही जाहिरात पवित्र पोर्टलवर आपण पाहतो की ह्या जाहिराती प्रसिद्ध होणारच आहेत, परंतु ही अद्ययावत किंवा आपण म्हणू खरीखुरी जाहिरात आहे प्रायव्हेट शाळेची जी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. आणि अशा प्रकारे आता सुरुवात झालेली आहे. प्रायव्हेट शाळासुद्धा आपल्या जाहिराती पेपरमध्ये आणि आपल्या पवित्र पोर्टलवर अशा प्रकारे जाहिराती देणार आहेत. तर यामध्ये बघा, माध्यमिक शाळेसाठी ही जाहिरात आहे आणि यामध्ये आपण पाहतो की यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, जिल्हा अहमदनगर संचालित माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत सन 18-19 या शैक्षणिक वर्षाकरता खालील प्रमाणे शिक्षक नेमणे आहे, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. तर एकूण पदं आपल्याला इथे दिसतात 4, 2 आणि 12 अशा प्रकारे 12 आणि 2 14 आणि 14 आणि 4 18 पदं हे इथे दिसतात. तर यामध्ये माध्यमिक विभाग अनुदानित अशा प्रकारे विभाग आहे, माध्यम मराठी आहे, पदाचे नाव शिक्षणसेवक, तर 3 वर्ष शिक्षणसेवक राहणार आहे. शैक्षणिक अर्हता बघा, 4 पदांसाठी BSc B.Ed गणित पाहिजे आहे. संभाव्य पदे जी आहेत ती 4 आहेत. त्यानंतर आहे BA B.Ed इंग्रजी, म्हणजे इंग्रजी विषय तुमचा डिग्रीला असणं गरजेचं आहे, त्याची 2 पदं आहेत. आणि HSC DTEd म्हणू आपण विज्ञान, म्हणजे 12वीमध्ये तुमचं सायन्स असणं गरजेचं आहे आणि DTEd असणं गरजेचं आहे, ह्याची पदं आहेत 12. तर इथे आरक्षण कास्ट वाईज दिल्या गेलेलं आहे. बघा, आरक्षण कास्ट वाईज आहे, SC 6, ST करता 1 जागा आहे, NT अ याकरता 1 जागा आहे, SEBCसाठी 5 जागा इथे उपलब्ध आहेत, EWAसाठी 2 जागा आहेत आणि अराखीव म्हणजेच ओपनसाठी म्हणून आपण 3 जागा आहेत. तर खाली दिलेलं आहे की शासन निर्णय शासी व क्रीडा विभाग क्रमांक संकीर्ण 2018 प्र क 397/TNT 1 दिनांक 7 फेब्रुवारी 2019 मधील परिशिष्ट अनुक्रमांकानुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवाराने आपली पसंती पोर्टलवर नोंदवावी. म्हणजे बघा, आता एक असा फायदा आपल्याला इथे होणार आहे की ही जी पदं आहेत ही पदं तुम्ही ध्यानात ठेवायची आहेत, कारण आपल्याला जेव्हा 20 शाळा निवडाव्या लागतील तेव्हा तुमच्याजवळ याची नोंद असणं गरजेचं आहे की आपल्या जवळपास कुठे कुठे प्रायव्हेट शाळेंमध्ये सुद्धा जागा उपलब्ध आहेत आणि आपल्या कास्ट वाईज आहेत का.
हे पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणून एखाद्या ठिकाणी याची नोंद ठेवा. अशा जाहिराती येणारच आहेत वर्तमानपत्रांमध्ये. तर एक चांगली बातमी म्हणू आपण, ज्याला खाजगी शाळा निवडायची आहेत त्यांच्याकरता ही एक चांगली संधी आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे अपडेट मी देत राहील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील आपले तर कमेंट करा, मी त्याची जरूर उत्तरं देईल. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, दाबा, त्याला माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.